Annpurna Ann He Purnbramh या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं हार्दिक स्वागत.
आज बघणार आहे आपण लिंबाचे चटपटीत लोणचे. लिंबू, गूळ, मीठ, लाल तिखट. लिंबू आपण स्वच्छ धुवून पुसून छोटे छोटे तुकडे करणार. याचं बी साईडला करायचं, बी काढून टाकायचं. एका लिंबाचे आठ भाग करायचे. आता आपलं लिंबू कट करून झालंय. एक मिक्सरचं भांडं घ्यायचं, लिंबाच्या फोडी त्याच्यात टाकायच्या. हे मिक्सरमधून बारीक वाटायचं. लिंबामध्येच लाल तिखट, अर्धा चमचा मीठ, दीडशे ग्रॅम गूळ हे आपल्याला वाटायचे. हे वाटण आपलं तयार झालंय. आता हे पाच मिनिटं आपल्याला मंद गॅसवर शिजवून घ्यायचे. हे मंद गॅसवर आपल्याला पाच मिनिटं शिजवून घ्यायचे.
अजून दोन मिनटं याला परतून घ्यायचं. आपलं लिंबाचं लोणचं तयार झालं. थोडंसं याला थंड झाल्यावर अजून घट्ट होईल ते. आपलं चटपटीत लिंबाचं लोणचं तयार झालं आहे.